काश्मीरमध्ये हजरतबल दर्गा इथं राष्ट्रीय अशोक स्तंभाची विटंबना केल्याबद्दल देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी हिंदू महासभेनं केली.
काश्मीरमध्ये हजरतबल दरगाह इथं भारतीय राष्ट्रीय अशोक स्तंभाची विटंबना करण्यात आली. या संदर्भात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी हिंदू महासभेचे सोलापूर प्रमुख सुधीर बहिरवाडे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. काश्मीरमध्ये हजरतबल दरगाहचं नूतनीकरण झालं, त्यावेळी जम्मू काश्मीर वक्फ बोर्डाचे तिथं फलक होते. त्या फलकावर आपल्या भारताचं राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ कोरलं गेलं होतं. त्यावेळी तिथं काही धर्मांध व्यक्तींनी त्या बोर्डावरील अशोक स्तंभाला दगड आणि इतर हत्यारांनी मारून विटंबना केली. हजरतबल दरगाहचं रजिस्ट्रेशन रद्द करून हा दरगाह जमीनदोस्त करण्यात यावा, ट्रस्टीवरील पदाधिकाऱ्यांवर देशद्रोहाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
अशोक चिन्ह के सम्मान में
सकल हिंदू समाज मैदान में.
जम्मू काश्मीर येथे काही जिहादांनी अशोक चिन्ह फोडले. ते अशोक चिन्ह फोडण्याचं एक निमित्त होता. या जिहादी लोकांना संविधान नाकारायचं आहे. हे मूर्ती फोडायचं जे इतिहास आहे हे आत्ता नाही, हे खिलजी, बाबर आणि औरंगजेबने तर औरंगजेब आणि अफजल खान तुळजापूर पंढरपूरचे पण मूर्ती तोडले नाही.
मी सकल हिंदू समाजच्या माध्यमातून काल काश्मीर इथे काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी हजरतबल या दर्गामध्ये जाऊन जे अशोक स्तंभाचा विटंबना केलं, हे लाजीरवाणी बाब आहे आणि हे देशाच्या विरोधात कट कारस्थान करायचं एक षडयंत्र आहे. आणि सांगायचं म्हणजे त्यांच्या मागं कोणाचं कट कारस्थान आहे, कोणाचं षडयंत्र आहे, ते पोलिसांनी तपासावं आणि त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा, नाहीतर त्यांना फाशीचं सजा द्यावं. अन्यथा जर तसं नाही झालं, हे आंदोलन आम्ही सोलापूर जिल्हा नसून भारतात या आंदोलनाचा पडतास उमटेल.
त्या दर्ग्याच्या तिथल्या धर्मांध मुसलमानाने आपलं राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ आहे, त्या अशोक स्तंभाला ठेचून फोडून त्याची विटंबना केली आहे. त्यांना ती नुसतं ते अशोक स्तंभ तिथलं फोडून त्यांना करायचं नव्हतं, त्यांना दाखवायचं होतं की आम्ही भारतसुद्धा एक दिवस आम्ही पूर्ण भारतातल्या मूर्त्या जेवढ्या आहेत तेवढं तोडून आम्ही इस्लामी राष्ट्र करू. हे त्यांचे पूर्वीपासूनचं त्यांचं जे मनोकामना होती अपूर्णच राहिली, आता ते पूर्णत्व करायला लागलेत आणि त्यांना इस्लामिक राष्ट्र करायचं आहे, त्या अनुषंगाने त्यांनी ते फोडलेलं आहे. मी त्या धर्मांध मुसलमानांना विचारतो, ते जर मूर्ती असली असती तर पासपोर्टवर अशोक चिन्ह आहे. मग ते पासपोर्ट घेऊन तुम्ही हजला जाता, हजला तुम्ही फेऱ्या मारता संगट घेऊन, मग त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं नाही का ती मूर्ती आहेत म्हणून? हे मूर्त्या बिर्त्या काय आहे त्यांचं काही नाही आहे. फक्त यांना आपल्या भारताचा अपमान करायचा होता, कारण काश्मीर हे पाकिस्तानात जाता जाता राहिलेलं आहे. त्यांना ती चीड निर्माण झालेली आहे की ही आपल्याला आपल्याला परत पाकिस्तानमध्ये जायचं, हे पाकिस्तान प्रेमी लोक आहेत. मग सरकारला मी विनंती करतो की ते जे लोक आहेत, ते ट्रस्ट जे हजरत ट्रस्ट आहे, ते दर्गा जमीनदोस्त करा, कारण की तिथे पाकिस्तानी प्रेमी राहतात. आणि तिथल्या ट्रस्टीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि तिथलं पूर्ण संपूर्ण जागा सरकारने ताब्यात घ्या, एवढे मी सरकारला विनंती करतो. आणि
या प्रसंगी शिवराज गायकवाड, प्रशांत पवार, अविनाश हजारे, रवी गोणे यांची उपस्थिती होती.